ऊकळी येथील वनविभागाच्या जमिनीत विहीर खोदणाऱ्यांवर वन विभागाची कारवाई. ऊकळी येथील राज्य वनक्षेत्र 334 मधून दोन पोकलँड जप्त. जालना तालुक्यातील वन विभागाच्या जमिनीवर विहीर खणणाऱ्यांवर वन विभागानं कारवाई केली आहे. ऊकळी येथील राज्य वनक्षेत्र 334 मध्ये काही शेतकरी अतिक्रमण करून विहीर खोदण्याचं काम करत असल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. त्यानुसार वन विभागाच्या पथकानं सदरील घटनास्थळी जात कारवाई केली आहे. या कारवाईत दोन पोकलँड जेसीबी जप्त करण्यात आले असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती आज दिनांक 18 रोजी शनिवारी संध्याकाळी 5 वाजता वन परिक्षेत्र अधिकारी कैलास नागरगोजे यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी गुप्त माहिती मिळाल्यावरून मौजे उखळी नियत क्षेत्र उमरीमध्ये राखीव वन कक्ष क्रमांक 334 मध्ये गट क्रमांक 9 मध्ये अवैधरित्या वन क्षेत्रावर अतिक्रमण करून विहीर खोदकाम करतेवेळी दोन पोकलॅन अनुक्रमे एक मॉडेल नंबर 210 7 सिरीज नंबर N601D03 682 व दोन मॉडेल नंबर R 220 LC 7 serial number N62D 00800 जप्त करून त्याला वन विभागानं ताब्यात घेतलंय. सदर इसम यांच्या विरुद्ध भारतीय वन अधिनियम 1927 चे कलम 26A G E H F व 51(1) अन्वये वन गुन्हा नोंद करण्यात आलाय. श्रीमती सुवर्णा माने, उपवन संरक्षक, प्राध्यापक, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली SN Munde, सहाय्यक वन संरक्षक रोहयो व वन्यजीव जालना, KD Nagargoje, one परिक्षेत्र अधिकारी जालना, प्राध्यापक उत्तर NE Raut, वनपाल जालना, BM Patil, वनपाल अंबड, CA Kharat, वनरक्षक उमरी, BV Guge, वनरक्षक जालना, NH Sodgir, वनरक्षक सिंधी काळेगाव, DV Pawar, वनरक्षक भोकरदन, AU Varshil, वनरक्षक, KB Wakotkar, वनरक्षक मंठा, GT Nagargoje, वनरक्षक जाफराबाद, SP Kolhe, वनरक्षक बावणे पांगरी, MR Kalamkar, वनरक्षक काजळा, SB Rathod, वनरक्षक उज्जैनपुरी, MT Waghmare, वनरक्षक भाऊराव निवृत्ती व्यवहारे, वनमजूर भास्कर भाटसोडे, वनमजूर शेषराव राठोड, वनमजूर शेषराव चव्हाण व इतर कर्मचारी यांचा सहभाग होता.
मौजे उखळी दिनांक 17/1/2025 रोजी उमरी या क्षेत्रामध्ये काही शेतकरी राखीव वन कक्ष क्रमांक 334 मध्ये अतिक्रमण करून गट नंबर 9 मध्ये विहीर खोदण्याचं काम चालू होते. तर सदर माहिती ही वनरक्षक उमरे यांना मिळाली. त्यावरून पूर्ण जालना वनपरिक्षेत्राचा कर्मचारी वगैरे मिळून JCB जप्त करण्यात आलेली आहे.
अतिक्रमण करून विहिरी खोदणाऱ्यांवर यापुढे काय कारवाई करण्यात येणार? सदर लोकांवर काय कारवाई?
सध्या चौकशी चालू आहे. त्यांना चौकशी करून कोर्टामध्ये हजर करू.
ताब्यात किती जणांना घेतलं जातं?
सध्या ताब्यात कुणालाही घेतलेलं नाहीये. फक्त दोन JCB machine ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
पोकलेन मशीन.
Poclain machine.
तर आपलं नाव आणि पद?
माझं नाव
आणि पद.
मी कैलाश नागरगोजे, वन परिक्षेत्र अधिकारी, उत्तर जालना.